साहीच्या साही मतदारसंघामध्ये बंदोबस्त आहे आणि बंदोबस्त चोखप्रमाणे चोखपणे पार पडलेला आहे. आतापर्यंत जो ज्या काही घटना घडल्या कालच्या दिवशी ज्या झाल्या त्याच्यात एकूण सहा गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत. त्यापैकी दोन गुन्हे हे पोल मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन फोटो काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर दोन ठिकाणी झालं, विरगाव आणि खुलताबाद. त्याचबरोबर वैजापूर येथे एक फेक पॅम्पलेट चा प्रचार आणि प्रसार करण्यात आला, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. दोन ठिकाणी ॲफ्रेचा गुन्हा, एक अजिंठा आणि काल सिल्लोडचा जे झालेले प्रकरण आहे त्या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर फुलंब्री या ठिकाणी शंभर मीटरच्या आतमध्ये एका पर्टिक्युलर पार्टीचा पोस्टर होता, त्या अनुषंगाने आचारसंहितेचा भंग म्हणून असे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. राहिला प्रश्न मतमोजणीच्या दिवशीचा बंदोबस्त, तर मतमोजणीच्या बंदोबस्तासाठी आमच्याकडे सहा सी ए पी एफच्या कंपनीज आहेत आणि त्याचबरोबर दोन एस आर पी एफ, एक केरला एस आर पी एफ आणि महाराष्ट्र एस आर पी एफच्या कंपनीज आहेत. त्या सर्वांचे लोकेशन जे आहे ते आम्ही सर्व पाच, इनफॅक्ट सहाही मतदार असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये नेमलेले आहेत. त्याचबरोबर ज्याप्रमाणे सेक्टरल पेट्रोलिंग पोलिंग डेच्या दिवशी होती, ज्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी हे गाड्यांमध्ये कंटिन्युअस पेट्रोलिंग आपल्या आपल्या एरियामध्ये करत होती, तीच प्रक्रिया त्या दिवशी सुद्धा राहणार आहे. त्याचबरोबर मतदार मतमोजणी केंद्रावर थ्री टायर जे कॉर्डनिंग आहे, इनर कॉर्डनिंग हा सी ए पी एफचा, मिडल कॉर्डन कॉर्डन हा एस आर पी एफचा आणि आउटर कॉर्डन हे स्टेट पोलीसचा, हा तर नेमण्यात येणारच आहे. त्याचबरोबर ज्या गावांमध्ये मतमोजणी होणार आहे त्या गावांमधले स्टॅटिक पॉईंट्स, इतर ठिकाणचे महत्त्वाचे पॉईंट्स, उदाहरणार्थ जिथे जिथे महत्त्वाचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे कार्यालय, त्यांचे घर, त्याप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. आणि आम्ही आम्हाला खात्री आहे की कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. आम्ही सर्व तयार आहोत त्या अनुषंगाने.